Rashtrawadi Congress Pune शहरातर्फे काल केसरीवाडा येथील लोकमान्य सभागृहात पदाधिकारी मेळावा हा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. सोबतच शहराध्यक्ष दीपक मानकर, आमदार सुनील टिंगरे, चेतन तुपे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर, कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख आदी पदाधिकारी हे सर्व उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी असं स्पष्ट केलं की लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुका महायुती एकत्र लढणार असली तरी पुणे महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढल्या जाणार आहेत. यासोबतच विरोधकांकडून लाडकी बहीण योजनेवर केल्या जाणाऱ्या टीकांवर अजित पवार म्हणाले की राज्य सरकारच्या लाडक्या बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पोटात गोळा आला असून हा चुनावी जुमला निवडणुकीनंतर संपेल असा धांदत खोटा प्रचार केला जातोय, परंतु हा अजितदादाचा वादा असून ही योजना सुरू ठेवायची असेल तर महायुतीला निवडून द्यावं लागेल, असं आवाहन देखील त्यांनी केलंय.